देवा भाऊ करायला पाहिजे भाऊ आहे काही अनोखा उपक्रम खात तुम्ही राबवत आहे प्रत्येक वर्षी राबवत आहे यावर्षी देखील राबवत आहे काय सांगायचं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाबाऊ यांच्यासाठी लाखीचा उपक्रम आज आम्ही सुरू केला आहे गेल्या वर्षी पण आम्ही जवळजवळ लाखो महिलांच्या राखांची संदेश देवा देवाभाऊला पाठवला होता या महाराष्ट्राचे लाडकी त्यांच्या या राज्याची सेवा करण्यासाठी त्यांच्या बळकट झाले पाहिजेत त्यांनी जो महिलांना विश्वास दाखवला आणि लाडकी योजना सुरू करून कालच त्यांनी एक नवीन योजना जाहीर केली मुलींच्या शिक्षणासाठी ती फार महत्वाची आहे ही योजना कधीच बंद पडू नये कारण आज माझ्यासारख्या कार्यकर्त्या ज्या घडले आहेत त्या आमच्याकडे पैसे नसल्यामुळे त्या काळी आम्ही शिक्षण घेऊ शकलो नाही तर आज मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना लहान मुलींसाठी जी सुरू केलेली आहे शिक्षणासाठी ती अबाधित सुरू राहावी आणि त्या मुख्यमंत्री निधीसाठी लोकांनी सरळ हस्ते मदत करावी मागे मी सुद्धा मुख्यमंत्री निधींना दहा लाख रुपये दिले कारण मुख्यमंत्र्यांना आपण नेहमी जाऊन त्यांच्याकडे पैसे मागतो हा पेशंट आधार हार्टचा आहे हा ब्रेनचा आहे मग ते कुठून पैसे आणणार तर सगळ्या लोकांना माझं आज रक्षाबंधनच्या दिवशी आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून मुख्यमंत्री निधीला मदत करूया आणि देवाबाबूचे हात या महाराष्ट्रात मजबूत करूया धन्यवाद आणि आपण शुभेच्छा देखील पाठवणार आहेत त्याबाबत काय सांगा मी आम्ही हे कार्ड आहे हे प्रत्येक बूथवर शंभर असे एक लाख आम्ही राख्या आणि संदेश देवाभाऊना आशीर्वाद हा आम्ही पाठवणार आतापर्यंत तीन साडेतीन हजार महिलांनी आज हे फॉर्म भरून राख्या दिलेल्या आहेत आणि लवकरच आम्ही या एक लाख राख्या आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश कर्ती यांच्या माध्यमातून आम्ही प्रदेशाकडे पाठवणार